जनार्दन स्वामी योगाभ्यास मंडळ नागपूर व SNDT विद्यापीठ मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानाने योग परिचय ही परीक्षा जून 2024मध्ये आयोजित करण्यात आली होती. या परीक्षेत जनार्दन स्वामी योगाभ्यास मंडळ नागपूर प्रणित स्वामी योगा केंद्र नेर येथे योग साधकांनी भाग घेतला. त्यांनी या परीक्षेत चांगले गुण घेऊन उत्तीर्ण झाल्यामुळे त्यांना प्रमाणपत्र वितरणाचा सोहळा 4 ऑगस्ट रोजी श्री स्वामी समर्थ केंद्र नेर येथे आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नेर नगर परिषदचे माजी उपाध्यक्ष पवन जयस्वाल अध्यक्षस्थानी, तर मार्गदर्शक म्हणून नागपूर येथे योगाभ्यास मंडळचे अध्यक्ष रामभाऊ खांडवे, प्रमुख अतिथी म्हणून नागपूर योगाभ्यास मंडळाचे कार्यवाही मिलिंद वज्जवार, नंदकिशोर जोशी, रमेश सामुद्रे, उदय कानतोंडे, जयंत काठे, वैशाली मासाळ इत्यादी मान्यवर व्यासपीठावर विराजमान होते. पाहुण्यांच्या उपस्थितीत जनार्दन स्वामी यांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते उत्तीर्ण झालेल्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता आशा बांबोडे, रजनी श्रीराव, वंदना ठाकरे, संध्या अन्सीकर, अनिता भगत, मनीषा न्हाल्ले, सुवर्णा दुधे, सारिका दाती यांनी अथक परिश्रम घेतले. सूत्रसंचालन प्राध्यापक प्रवीण मिसाळ, प्रास्ताविक सुनीता बनसोड तर आभार मनोज दुधे यांनी मानले. Navnath Daroi, The Sting Operation News, Ner.